जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर सकाळ सकाळ अहोंची फरमाईश होती की त्यांना मेंदूवडे खायचे आणि मी रात्री तर डाळ भिजत घातली नव्हती, पण तुम्हाला माहिती आहे का आपण डाळ भिजत न घालता सुद्धा मेंदूवडे बनवू शकतो. कसे ते बघायचेत का? तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हणजे सगळ्यात आधी तर इथे मी ना दीड वाटी पाणी गरम करत ठेवलं. पाण्याला छान अशी ना थोडीशी उकळी आली की त्याच्यामध्ये ना चिली फ्लेक्स ॲड करणार आहे मी आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मी इथे एक ते दीड वाटी रवा घेतला आहे, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित असा ना मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, तर रव्याला आपल्याला बारीक गॅसवर ना जोपर्यंत रवा हे पाणी ॲब्झॉर्ब करून घेत नाही ना तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आणि जसं जसं रवा शिजतो ना आपला तसं आपल्याला कळतं, म्हणजे रवा कढईतला चिटकत नाही, असं कढई सोडायला लागतो, मग तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता बारीक गॅसवरच ह्याला पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही ह्याच्यामध्ये बाकीचे व्हेजिटेबल्स पण टाकू शकता की बारीक किसून कोथिंबीर म्हणा, मिरची म्हणा, गाजर, कॅप्सिकम असं सगळं टाकू शकता तुम्ही. तर म्हणजे हे बघा, जसं की मी तुम्हाला म्हटलेलं ना, रवा जसं जसं शिजत येतो ना तसं तसं कढई सोडतो. तर हे बघा आपला रवा प्रॉपरली शिजलेला आहे. गॅस बंद करून त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आता आपण. तर हे बघा रवा आपण एका प्लेटमध्ये काढला आहे. तर आता त्याच्यावर एक ते दोन चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता रवा थोडासा गरम आहे तर आपण ह्याला ना थंड होऊ देऊया तीन चार मिनटं आणि मग ह्याचे वडे बनवून घेऊया. तोपर्यंत तेल पण तापत ठेवूया आपण. तर हे बघा आपलं पीठ थंड झालं आहे, म्हणजे जास्त पण थंड नाही, हात लावणं इतकं थंड झालं आहे ते. तर आता ह्याला ना असं परत एकदा हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आणि आता आपण ह्याचे वडे बनवायला घेऊ. तर पहिले पीठ असं हातात घेऊन ना ह्याला प्रॉपर असं करून घ्यायचं आणि आपण राऊंड शेप देतो ना तसा राऊंड शेप द्यायचा, थोडंसं असं हाताने पिचकवायचं आणि मेंदूवड्यासारखं ह्याला राऊंड करायचं. अगदी सोपं आहे हे बघा, बघू शकता. दोन तीन वेळा केलं की प्रॉपर शेप येऊन जाईल. तर आपण बाकीचे पण ना असेच रेडी करून घेऊया. तेल पण तापतं एक बाजूला. हे बघा फक्त काय राऊंड करायचं, असं करायचं, डन. हे बघा, आणि तेल लावल्यामुळे ना इझिली होत आहेत एकदम ते. तर हे बघा बाकीचे पण मी असे सगळे बनवून घेतलेत आणि आपलं तेल देखील तापलेलं आहे, तर टाकूया. आणि हे हाय फ्लेमवरच तळायचे आहेत आपल्याला, मीडियम लो फ्लेमवर अजिबात तळू नका, कारण बऱ्याचदा फुटतात हे, त्यामुळे हाय फ्लेमवर तळा. चार पाच टाकूया आणि ह्याला मध्ये मध्ये असं ना मिक्स करत राहायचंय.
हे बघा, अजून तळलेले नाही आहे, थोडासा ना गोल्डन कलर आला ना की ह्याला काढून घ्यायचे आपल्याला. आणि बघू शकता मस्त दिसत आहेत एकदम आणि सुगंध पण छान सुटलाय. तर हाय फ्लेमवर तळायचे, पटापट होतात एकदम. तर म्हणजे हे बघा, ह्याचा कलर ना छान असा गोल्डन ब्राऊन आलेला आहे. तर आता हे प्रॉपरली तळलेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीचे पण असेच तळून घेऊया. तर मंडळी मस्त असे कुरकुरीत आणि गरमागरम आपले मेदूवडे रेडी आहेत. तेही डाळ वा न वापरता फक्त एक वाटी रव्यापासून आपण हे इतके मेदूवडे बनवलेत आणि बघू शकता इतके भन्नाट दिसतात ना राव. हे बघा, शेप पण एकदम छान आला आहे आणि तुम्हाला एक दाखवते हा किती कुरकुरीत झालेत ते. हे बघा, येतोय आवाज, आपण एक तोडून पण बघूया. हे बघा, मस्त कुरकुरीत आणि आतून पण एकदम सॉफ्ट वाटतंय. तर मंडळी फक्त एक साहित्यापासून एक वाटी रव्यापासून आपले कुरकुरीत असे मेदूवडे रेडी आहेत आणि तेही फक्त दहा मिनिटात. आणि बघू शकता एका वाटीत ना दोन माणसांचं पोट आरामात भरून जाईल आणि झटपट होतो नाश्ता. घरी कोण पाहुणे आले त्यांनाही दिलं तर युनिक असं काहीतरी वेगळं वाटेल. त्यातल्या त्यात खायला सुद्धा छान लागतं, लहान मुलं पण आवडीने खातात. तर आपण एक खाऊन बघूया कसा झालाय. हम्म. मस्त लागतंय, बाहेरून असं क्रिस्पी, आतून सॉफ्ट आहे. आणि तुम्ही ह्याच्यात मिरची, बाकीच्या व्हेजिटेबल पण टाकू शकता, अजून छान लागेल. पण मला असं सिम्पल आवडतं त्यामुळे मी असं बनवलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.